Talkwithjayesh मध्ये सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. आजच्या Talkwithjayesh मध्ये या भागामध्ये आपल्या सोबत आहेत शहरातील राजकारणामध्ये आलेला एक नवीन चेहरा, अनेक वर्ष संघर्षातून निर्माण झालेला एक युवा नेतृत्व ज्याने शहरातील राजकारण अक्षरशः जवळून पाहिले, ते म्हणजे विशाल जाधव. विशाल यादवजी, आपण आज या ठिकाणी आपलं प्रथमतः स्वागत. या ठिकाणी आपण आता जी या निवडणुकीला सामोरे जात आहात, राजकारणात जे हे पहिलं पाऊल आपलं पडतंय, हे लोकसेवेसाठी आहे की स्वतःच्या स्वार्थासाठी?
निश्चितच लोकसेवेसाठी, कारण की मी संघ परिवारामध्ये असेल, विद्यार्थी परिषदेमध्ये असेल, ह्या सगळ्या विद्यार्थी चळवळीतून राजकारणात आलो आणि आम्हाला तिथे एकच गोष्ट शिकवली गेली की राजकारण हे समाजाच्या आर्थिक, शैक्षणिक आणि पूर्णपणे बघायला गेलं तर उत्थानासाठीचं एक माध्यम आहे. It is instrument of <clears throat> development. त्या माध्यमातून आम्ही राजकारणात आलो आणि आमची शंभर टक्के विचारसरणी तीच आहे की आपल्याला डेव्हलपमेंटच्याच राजकारणात काम करायचं आहे, स्वतःच्या पॉवरसाठी असेल किंवा ह्या सगळ्या गोष्टी नाही.
आता मी माझा दुसरा प्रश्न तुमच्याकडे असा वळतो आहे की नक्कीच आपल्या प्रभागातील मतदारांसह शहरवासियांना जाणून घ्यायला खूप आनंद होईल की आपलं कुटुंब या शहरात किती वर्षांपासून आहे, आपल्याला हा राजकीय वारसा कसा मिळाला, समाजसेवेचा वारसा कसा मिळाला.
तसं बघायला गेलं तर आमचं कुटुंब श्रीरामपूरच्या स्थापनेपासून इथंच आहे. वड वडिलांचे आजोबा मुनीम काम करण्यासाठी बोराकेंकडे कामाला आलेले होते आणि मूळतः यादव असल्यामुळं दही दूध खाण्याची सवय, आता ती काय इथं भागत नव्हती. मग एक म्हैस ठेवली, दोन म्हशी झाल्या, चार म्हशी झाल्या, पुढं कुटुंब वाढत गेलं, मग भावाची मुलं, अशी लोक वस लोकवस्ती वाढत गेली. मग ती तिथून लोकं वाढत गेली, इथं शिक्षणं झाली सगळ्यांची, इथंच नोकऱ्या केल्या, आमचे जन्म इथंच झाले, आम्ही इथं शिक्षण घेतलं आणि हीच आमची मातृभूमी आणि हीच आमची कर्मभूमी. या पद्धतीने आम्ही जुळून काम करण्याचा प्रयत्न केला.
आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न असा की आपण या समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये आपल्याला यायची इच्छा कशी झाली आणि आपलं म्हणजे वयाच्या कितव्या वर्षी आपण या राजकारणात सक्रिय सहभाग घेतला?
सक्रिय राजकारणात सहभाग तर मी वयाच्या विसाव्या वर्षी घेतला, कारण की त्यावेळेस मागच्या निवडणुकीमध्ये म्हणजे आई उमेदवार होती भारतीय जनता पार्टीकडून आणि त्यावेळेस ती उमेदवारी म्हणजे आईचं असं काही राजकारणाचं गद्यपद्य काहीच नाही आणि आम्हाला तसं काही नव्हतंच, एकदम फ्रेश, काहीच कल्पना नाही काय चालतं काय नाही. आणि एवढं पोळलो गेलो ना आम्ही त्याच्यामध्ये की शिकत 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 दहा वर्ष गेली, निघून गेली, पण आज बऱ्यापैकी ठीक आहे. ही तर शंभर शंभर टक्के कंटिन्युअस लर्निंगची प्रोसेस आहे.
आम्ही शिकतच आहोत, पण बऱ्यापैकी गोष्टी आता कळायला लागल्यात की हा सर अशा पद्धतीने चालतं, अशा पद्धतीने केलं पाहिजे. तर त्यामुळे त्या विचाराने लोकांसाठी आपण काय करू शकतो ह्यासाठी आम्ही राजकारणात आहोत.
या राजकारणामध्ये येण्याची जी प्रेरणा आहे ही आपण कोणाकडून घेतली आणि कोणाचे आदर्श डोळ्यासमोर ठेवून या राजकारणात आपण काम करत आहात?
राजकारणामध्ये येण्याची प्रेरणा अटलजींची घेतली आणि अटलजींचेच विचार घेऊन आम्ही शंभर टक्के काम करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे अटलजींनी क्लिअर कट सांगितलंय की त्यांच्या राजीनाम्याच्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं, अंगावर काटा येतो त्या भाषण ऐकल्यानंतर आम्ही कधी पण, की त्यांनी सांगितलं की लोकतंत्र की खूबसूरती है, सरकारें आएंगी जाएंगी पर ये देश रहना चाहिए. सेम ॲज कंडिशन आमचं म्हणणं आहे की बा गव्हर्नमेंट पालिकेत लोकांच्या सत्ता बदलतीलही येतीलही सगळ्या गोष्टी आहेत, पण हे श्रीरामपूर जगलं पाहिजे, टिकलं पाहिजे. आणि कारण की जडणघडणीमध्ये श्रीरामपूरची स्थापना होण्यापासून आमचा कुटुंब ह्या ठिकाणी वास्तव्यास होतं, लोकांचा उदरनिर्वाह ह्या श्रीरामपूरने केलेला आहे आणि ते आपल्या डोळ्यादेखत तिची दुरावस्था होताना बघून खरंच एक युवक म्हणून खूप त्रास होतो अक्षरशः.
या राजकारणामध्ये आता तुम्ही निवडणुकीच्या या रणधुमाळीमध्ये उत आता एक उमेदवार म्हणून, आता एका पक्षाचे उमेदवार म्हणून आता उतरलेले आहात. आपल्या प्रभागातील जनतेने आपल्याला का निवडून द्यावं असं एक थेट कारण काय आहे जे जनतेला मनाला भेटेल आणि जनता तुमच्या बाजूने कौल देईल?
माझ्या प्रभागाचं दुर्दैव असं आहे की मागच्या पंधरा वीस वर्षामध्ये ना प्रभागात राहणारा उमेदवारच मिळाला नाही आम्हाला कोणत्याही पक्षाकडून.
मग म्हणजे स्थानिक उमेदवाराचा जो मुद्दा आहे, कळीचा मुद्दा जो असतो प्रत्येक प्रभागामध्ये.
प्रभागात राहणारा जो निवड स्थानिक उमेदवाराचा विषय शंभर टक्के, कारण की काय झालं, स्थानिक उमेदवार मिळाला नाही, कुठून तरी दुसऱ्या प्रभागातून माणूस येणार, त्या नगरसेवकाचं घरही अर्ध्या लोकांना माहिती नाही कुठं राहतो काय करतो, आणि तो निवडून येतो, पुढं तो परत येतच नाही, परत तो दुसरीकडे कुठेतरी भाग बदलून घेतो किंवा परत काहीतरी करतो, अशी परिस्थिती आहे. पण त्याच्यामुळे माझ्या भागाचा विकास खुंटला ना, लोकांनी प्रश्न मांडायचे कोणाकडे, हा प्रश्न आला.
नक्कीच. आता माझा एक पुढचा प्रश्न जो आहे की सध्याला आपण ज्या प्रभाग प्रभागामधून उमेदवारी करत आहात त्या प्रभागातील जनतेला, नागरिकांना कोणती प्रमुख अशी समस्या आहे की ज्याला त्यांना रोज तोंड द्यावं लागतं आणि ती सोडवण्यासाठी आपल्या आपण काय करणार आहात?
प्रभागातल्या लोकांच्या खूप बेसिक नीड्स आहेत, खूप बेसिक म्हणजे तू ते त्यांची अपेक्षा नाही तुम्ही फ्लायओव्हर बांधा, तुम्ही आठमाळे बिल्डिंगा बांधा, त्यांच्या खूप बेसिक नीड आहेत. Sir neat and clean water मिळायला पाहिजे, पाणी मिळायला पाहिजे शुद्ध एकदम. आजची परिस्थिती अशी ना की पाणी पिण्याजोगतं नाही आणि पिलो तर मग आजारी पडायची. दुसरी परिस्थिती काय माहिती का, कचरा व्यवस्थापन. गाडी फिरती, गाणं वाजतं, पण ते काय काम होत नाही.
तिसरी समस्या सगळ्यात मोठी पावसाळ्याच्या दिवसामध्ये बघायला मिळते आमच्याकडं, पाण्याचं साचणं साचणं म्हणजे अंडरग्राऊंड बोगदा जो आहे तिथं कमरेपर्यंत पाणी साचतं. त्याचं आजवर म्हणजे आम म्हणजे माझं मुळात राजकारणामध्ये इंट्रोड्यूस होण्याचं आमचं आंदोलनच ते होतं. आम्ही नगरपालिकेवर आंदोलन केलेलं होतं त्यावेळेस, त्यावेळेसच्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात अपेक्षा होती की बदल होईल.
हम्म.
सत्ताही गेली, त्याच्यानंतर पाच वर्षे लोटून गेली, पण ते पाणी साचणं बंद झालं नाही. विद्यार्थिनी अजूनही गुडघाभर ड्रेस वर करून त्यांना तिथून जावं लागतं, त्याचा ड्रेस खराब होतो, बॅगमध्ये ड्रेस आणा, ही समस्या ती स्थिर राहिली. आम्ही काहीच करू शकलो नाही त्यासाठी, आम्ही लढलो त्याच्यासाठी पण. पण शंभर टक्के जेव्हा आपण त्या गोष्टीवर सत्तेत येणार किंवा आपण त्या गोष्टीला करण्या इतपत लायबल होणार, जेव्हा जनता
म्हणजे जनतेने जर तुम्हाला कौल दिला आणि तुम्हाला नगरसेवक म्हणून जर त्यांची सेवा करण्याची संधी दिली तर सगळ्यात पहिलं काम काय करणार?
शंभर टक्के त्या कामाचं पहिला म्हणजे पहिलं म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की पहिल्या शंभर दिवसामधलं पहिलं जे काम म्हणाल तुम्ही तर ते माझं ते काम असणार आहे की त्या अंडरग्राऊंड बोगद्याच्या खाली जे पाणी साचतं ना, आणि अक्षरशः घाण पाणी ते म्हणजे किळस येईल अंगाला, जर पाणी लागलं ना तर किळस येईल अशी परिस्थिती. तर पहिल्या शंभर दिवसामधलं पहिलं काम तेच आहे माझं.
आपल्या प्रभागातून यापूर्वी जे निवडून गेले जे नगरसेवक आहेत ते म्हणजे एकंदरीत अपयशी ठरलेत का? काय वाटतं तुम्हाला याच्यावर?
शंभर टक्के अपयशी ठरले. आपण निवडणूक लढवतोय याचा अर्थ ते अपयशी ठरले म्हणून आम्ही निवडणूक लढवतोय. ते जर यशस्वी ठरले असते तर आम्ही काय, आमचा राजकारण धंदा नाही, राजकारण धंदा नाही, सत्तेतील धंदा नाही. ती लोक अपयशी पडली, त्याच्यामुळं आपण आपल्या प्रभागातल्या लोकांना एक बेटर ऑप्शन द्यावं. शिकलेलं माणसं राजकारणात आली पाहिजे, नाहीतर मग अंगठे बहादर आपल्याला कामालाच लावणार आहेत.
नक्कीच.
मग अशी परिस्थिती आहे, काय घेणं देणं नाही, काहीच नाही, काहीच नाही. फक्त निवडणुका निवडून यायचं, पद मिरवायचं, परत गायब व्हायचं. परत निवडणुका आल्या का परत लोकांना हात जोडायला यायचं.
तुम
कधी कोणाचे मोती नाही, कधी कोणाचे दहावे नाही, कधी कोणाच्या सामाजिक कार्यक्रमाला नाही, काहीच नाही, कुठंच नाही, संपर्कच नाही. पण मग
नाही, तुम्ही त्यांच्यापेक्षा त्यांच्यापेक्षा जे तर जर ते अपयशी ठरले तर त्यांच्यापेक्षा वेगळं काय करून दाखवणार आहात आपण?
लोकांना संपर्क, अहो लोकांना माणूस त्यांच्या डेली संपर्कात पाहिजे. ही ही ज्या गोष्टींना ते काय खूप मोठे काम वाढ करते त्यांचे, ते म्हणत नाही तुम्ही आम्हाला दोन पाच दहा लाखाचं टेंडर घेऊन द्या, ते काय म्हणतात साहेब तेवढी नाली चोकअप झाली, तेवढी क्लिअर झाली पाहिजे. याच्या पलीकडे त्यांची अपेक्षा नसते. पाणी खराब येते त्याचे काहीतरी बोलायला होतं कोणाला तरी, याच्या पलीकडे कचऱ्यावाली गाडी आली, त्यांची अपेक्षा तेवढीच असते. ते तुम्हाला म्हणणार नाही तुम्ही दहा लाखाचं टेंडर घेऊन द्या आम्हाला, पंधरा लाखाचं टेंडर घेऊन, सामान्य म्हणजे सामान्य नागरिकाची मागणी तेवढी असते. आणि तेवढी जर तुम्ही फुलफिल करत नसेल, कारण की त्यांच्या दृष्टीने ते एकदम किरकोळ विषय असतो ना, त्यांना फिल्टरचं पाणी मिळत असतं, त्यावरच पाणी पित असतं, त्यांना माहितीच नसतं ना की खानपाणी आलं तर खानपाणी कसं असतं. अक्षरशः माझ्याकडं थोडासा सिद्धार्थनगर ह्या पट्ट्यामध्ये थोडासा स्लम एरिया आहे, झोपडपट्टीचा एरिया. ही जी उमेदवार लोक आहे ना, हे निवडणुकीपुरतं फक्त, कधी त्यांनी कोणीच ढुंकू सुद्धा पाहिलं नाही. आता निवडणुका चालू झालेल्या आहेत, एका दिवसात आमच्या प्रभागात तीन मौती झाल्या.
एक मुस्लिम व्यक्ती होते, आमचे तेलोरे मॅडम होत्या, एक साळवे म्हणून गृहस्थ होते. ही लोक मृत पावली. उमेदवारांपैकी कोणी फिरलंच नाही. म्हणजे असं त्यांनी फिरणं अपेक्षित नाही, पण मग किमान तर तुम्ही गेलं पाहिजे, गेलं पाहिजे.
पण जनतेच्या सुखदुःखात गेलं पाहिजे, जे तुमचं म्हणणं आहे. हम्म.
त्यांना तेवढीच अपेक्षा. ते काय म्हणत नाही तुम्हाला तुम्ही आमचे ते सरपणाचे पैसे द्या किंवा तुम्ही आमचे घासलेटाचे पैसे द्या.
नक्कीच एक लोकप्रतिनिधी म्हणून ती एक जबाबदारी आहे की त्याच्या सुखदुःखात यायला पाहिजे.
शंभर टक्के लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही तुमच्या जनतेला, तुमच्या भागातल्या जनतेला कुटुंबाप्रमाणे वागवलं पाहिजे. जेव्हा तुम्ही त्यांना कुटुंबाप्रमाणे वागवाल, ते तुम्हाला कुटुंबाचा हिस्सा म्हणून समजतील, तेव्हा तुम्ही राजकारणात यशस्वी झाला असं मी समजतो.
जर तुम्हाला जनतेने तुमची सेवा करण्याची संधी दिली आणि नगरपालिकेने निवडून दिलं, नगरसेवक जनसेवक म्हणून तुम्हाला निवडून दिलं, तर पहिल्या शंभर दिवस असं कोणतं काम आहे जे तुम्ही करणार?
दोन्ही गोष्टी. पहिले पहिलं पहिलं तर जे अंडरग्राऊंड बोगदा आहे त्याचा विषय ॲट एनी कॉस्ट मार्गी लावायचा. नाही मार्गी लावता आला तर मग ते काय म्हणजे माझ्यासाठी लज्जास्पद असेल ते, कारण ज्यासाठी आम्ही दहा वर्ष भांडलो आणि आज सत्ता आल्यानंतर आपल्याला ते मार्गी लावता येत नाही, मग ते त्याच्यामुळे पहिला तो प्रश्न तो. दुसरा विषय कचरा व्यवस्थापन. तुम्ही बघा रेल्वे लाईनच्या ट्रॅकला असेल किंवा अजून काही भाग असे आहेत जिथं कचरा मोकळाच पडलेला असतो, म्हणजे त्याला काहीच म्हणजे त्याच्यासाठी काहीच व्यवस्था केलेली नाही. माझ्या प्रभागामध्ये दोन किंवा तीन ठिकाणी सार्वजनिक संडास आहेत, म्हणजे माहिती माझ्या माहितीप्रमाणे. एक तर हुसेननगरच्या मागं, त्यालाही आत्ता आत्ता दरवाजे लावले, म्हणजे ते का निवडणुका लागायच्या पहिले बा आता पडलेले पैसे वापरायचे, मग ते कुठेतरी वापरलं मग त्यांनी ते संडासाला दरवाजे लावले, नाही तर त्याला दरवाजे नव्हते.
मग ते नगर म्हणजे ते सत्ताधाऱ्यांनी वापरले का प्रशासकांनी वापरले?
आता <laughs> सत्ताधारी सत्ताधारी होतेच कुठं, कोणाला सत्ताधारी म्हणणार तुम्ही?
म्हणजे प्रशासनाच्या माध्यमातून तो खर्च केला गेला.
प्रशासन प्रशासनानेच तर केलेलं आहे ना शेवटी, त्यांच्यावर वचकच नाही ना कोणाचा.
म्हणजे पाच वर्ष जी जे सत्ताधारी होते त्यांच्याकडून ते झालं नाही, शेवटी प्रशासनाला तिथं.
हा करावं लागलं ते. आणि की विषय काय झाला, त्यांना घेणं देणंच नव्हतं, त्यांनी फिरलेच नाही ना. त्यांच्याकडे मस्त इंग्लिश कमोड आहे सर, त्यांना काहीच फरक पडत नाही तुम्ही कशावर बसता आणि काय करताय. परिस्थिती
आता जनतेचा जो निधी आहे तो निधी म्हणजे विश्वास.
शंभर टक्के
हा निधी ज्यावेळेस प्रभागामध्ये खर्च करायची वेळ येईल त्यासाठी पा पारदर्शकता महत्वाची आहे. ती पारदर्शकता कशी असणार आहे?
शंभर टक्के पारदर्शकता म्हणजे जनतेला काम दिसलं पाहिजे. जनता तुम्हाला हिशोब मागायला येत नाही कुठं काय खर्च झाला काय, म्हणजे एक जनरल पब्लिक ती काय हिशोब मागायला येत नाही. ती काय म्हणते, आमची बेसिक जी नीड आहे, जी बेसिक जी गरज आहे, जी मूलभूत गरज आहे की आज समजा नाली चोकअप झालेली आहे, ती नाली बदलावी लागेल, तर ती तुम्ही बेसिक नीडमध्ये आली, ती तुम्हाला ती अर्जंटली बदलावी लागेल, तर ते पाण्याची दुर्गंधी वगैरे सगळ्या गोष्टी आल्या, तर असे किरकोळ काम असतात ती जे त्यांना अपेक्षित असतात ते ते लगेच झाले पाहिजे.
हम्म.
बाकी मग तुम्ही मग इच्छा तर मरण नाही तुम्हाला, आम्हाला वाटतं खूप मोठं गार्डन बांधलं पाहिजे, कुठेतरी वॉकिंगसाठी ट्रॅक झाले पाहिजे. कारण की तर माझ्याकडं विभा दोन हिस्स्यामध्ये विभागलेला आहे माझा प्रभाग. एका हिशोबाने बघायला गेलं तर सिद्धार्थनगर पासून असं टर्न घेत गेले तुम्ही तर हुसेनगर थोडासा स्लम एरिया आहे, त्याच्या खाली पूर्ण क्रीम क्लास आहे, म्हणजे डायरेक्ट व्हाईस वर्सा आहे पूर्णपणे. त्यांच्या डिमांड्स वेगळ्या आहेत, ह्यांच्या डिमांड्स वेगळ्या आहेत. दोन तुम्हाला दोन्ही गोष्टी बॅलन्स करायच्या आहेत. म्हणजे त्यांच्या म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की बा तिकडं वॉन्ट्स आहेत, इकडं नीड्स आहेत, मग तुम्हाला नीड्स आणि वॉन्ट्समध्ये बॅलन्स करायचं.
नक्कीच. आता आपण बघितलं, आता निवडणुकीचा प्रचार बघतो, निवडणूक अनेक निवडणुका तुम्ही तुमच्या डोळ्यासमोरून गेलाय. मतदान, निवडणूक प्रक्रिया, या प्रक्रियेमध्ये अनेक उमेदवार येतात आणि ते जनतेपर्यंत पोहोचतात. जनतेच्या दाराचे म्हणजे मा उंबरे झिजवतात, मात्र पाच वर्ष दिसत नाही.
उंबरे झिजवतात लोक शंभर टक्के.
तुमच्या प्रभागामध्ये आपला जनसंपर्क डोर टू डोअर असणार आहे का आता फक्त केवळ निवडणुकीपुरता?
नाही, डोर टू डोर म्हणजे सर लोकांना त्यांना प्रभाग निश्चित करायचा होता, आरक्षण काय पडेल त्या हिशोबाने निवडणूक लढायची होती. मी दोन हजार सोळा साली जेव्हा आई निवडणूक लढत होती त्यावेळेस महिला आरक्षण होतं म्हणून आईला उमेदवारी करायला पण लावली नाही, तर मी त्यावेळेसच निवडणूक लढलो असतो. एकविसाव्या वर्षी मी निवडणूक लढलो असतो, पण मग महिला आरक्षण होतं म्हणता पण माझा भाग फिक्स होता. मी तेव्हापासून आजपर्यंत लोकांच्या संपर्कात आहे आणि लोकांना भेटतोय, त्यांना त्यांच्या आपल्यापर्यंत जे करतील त्यांना लय खूप छोट्या छोट्या सर दवाखान्याचं बिल काहीतरी कमी जास्त झालं पाहिजे, थोडं शिर्डीमध्ये बघा किंवा लोणीमध्ये बघा किंवा नगरमध्ये सिव्हिलला सांगता येईल का किंवा ग्रामीण रुग्णालयाला सांगता येईल का, मग त्यांना तेवढी मदत आपण शंभर टक्के करत होतो. काहींना मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये बघता येईल का, म्हणजे आम्ही बसवायचे प्रयत्न केले जेवढे करता आले तेवढे आपल्याला.
सध्याला राजकारणाची एक परिस्थिती बघितली, राजकारणाचा एक व्ह्यू बघितला तर युवकांना केवळ बॅनरवर जागा भेटते म्हणजे, आणि ज्यावेळेस निर्णय घेण्याची क्ष वेळ येते किंवा ती एक क्षण येतो त्यावेळेस मात्र डावललं जातं. तर एक
शंभर टक्के युवकांना संघर्ष आहेच ना, आणि मग युवकांनी संघर्ष नाही करायचा तर कोणी करायचं? म्हाताऱ्या कोताऱ्याकडून तुम्ही संघर्षाची अपेक्षा करणं चुकीचं आहे. तो संघर्ष युवकांनीच करायला पाहिजे आणि ही गोष्ट युवकांना समजली पाहिजे की दादा हो, आपल्याला लढल्याशिवाय पर्याय नाही, इथं जागा कोणी देत नाही, ती आपल्याला घ्यावीच लागते आणि ती घेतली तर तुम्ही युवक आहे, नाहीतर तुम्ही बी सोडून दिलेले बरे.
आपल्या भागामध्ये स्वच्छता असेल, सुरक्षा असेल आणि इतरांना संधी याची सांगड कशी घालणार आपण?
पहिली गोष्ट, स्वच्छतेचा विषय खूप मोठा आहे. मी तुम्हाला सांगितलं की दोन पार्टमध्ये माझा प्रभाग विभागलेला आहे. एका बाजूला असं म्हणायला गेलं ना की बुवा so called cream class public आहे, एका बाजूला स्लम एरिया आहे. मला स्वच्छतेचा विषय स्लम एरियामध्ये खूप मोठा आहे. त्यांना रेग्युलर साफसफाई झाली पाहिजे. कॉम्पॅक्ट आहेत ना ते, खूप असं जवळजवळ घरं आहेत, मग तिथून मग पाणी पास होण्यासाठी किंवा असेल किंवा कचरा वगैरे असेल किंवा अजून अन्य अडचणी त्या त्यांना आहेत. वाई तिकडे तुम्ही जेव्हा थोडंसं इकडे फिरायला याल तुम्हाला असं वाटेल अरे यार इकडं तर सगळी चांदी चांदी, सगळे एकदम मस्त बंगले आहेत बुवा, गेट लागलेलं आहे, रोड आहे, सगळं व्यवस्थित आहे. पण बाकी दुसऱ्या ठिकाणी नाही. दोन्हीमध्ये बॅलन्स करण्यासाठी तुम्हाला त्यांची स्वच्छतेचा विषय बघावा लागेल. पण बंगले आहेत तर त्यांना सुरक्षिततेचा विषय खूप मोठा आहे. सी सी टी व्ही वगैरे जे जातात, प्राईम लोकेशन आहे कोणतं फेमस कॅफेच्या तिथं आमच्याकडे कमीत कमी ना माझ्या माहितीप्रमाणे पंधरा ते वीस फोन स्नॅचिंगचे मॅटर त्या भागात झालेले आणि वारंवार प्रशासनाला बोलून सुद्धा त्याच्यावर काहीच कारवाई होत नाही, काहीच कारवाई
आता एकंदरीत आपण जर बघितलं तर राजकारण म्हणलं की पक्ष आला, नेते आले.
नाही. शंभर टक्के.
उद्या अशी जर परिस्थिती जर आपल्या समोर आली की एकीकडे पक्षाचा आदेश असेल आणि एकीकडे जनतेचा प्रश्न असेल, तर आपण काय निवडणार आणि अशी एखादं त्यावेळेस तुमचा निर्णय काय असणार आहे?
मी मूळ भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पार्टीचं क्लिअर कट कन्सेप्ट आहे,
हम्म.
पहिले देश, नंतर पक्ष आणि नंतर मी.
हम्म.
मग ह्याच्यामध्ये जनता पहिले आहे आमच्याकडे, जनताच प्रायोरिटी आहे, जनतेनंतर पार्टी आहे आणि पार्टीनंतर मी आहे. एकदम क्लिअर फंड आहे ह्याच्यात. ह्या गोष्टीमध्ये आमचं बिलकुल शंका नाही मनामध्ये की एक तीळ मात्र सुद्धा की यार असं काहीतरी झालं तर काय करायचं. आमचं पहिल्या दिवसापासून क्लिअर विजन आहे त्या गोष्टीसाठी की फर्स्ट प्रायोरिटी जनता आहे, सेकंडली पार्टी आहे, थर्डली किंवा लास्ट आपण म्हणाल की मी स्वतः.
तरी देखील असा एखादा क्षण आला आपल्या समोर की जिथे पक्षाचा आदेश असेल आणि तिथं तुमच्या प्रभागातील जनतेचं जे मतदार राजा आहे तुमचा, तुमच्या तुमच्यावर विश्वास त्यांनी टाकलेला असणार आहे, त्या जनतेचं नुकसान असेल, तर तुमची भूमिका काय असेल? एक तर तुम्हाला पक्ष बघावा लागेल किंवा एक तर तुम्हाला जनता बघावं.
शंभर टक्के आम्ही जनतेसोबत राहणार आहे, कारण की पक्ष असं कधीच निर्णय घेणार नाही. यदा कधीच झाला जरी तर आम्ही जनतेसोबत राहून पक्षाच्या पण नजरेत ती गोष्ट आणून देऊ की सर हा इथं विषय चुकीची आपल्याकडे माहिती मिळाली त्याच्यामुळे तुमच्याकडून असा विषय, पण आपण ते सिद्ध करू ना की जनतेची भावना ही होती, जनभावनेकडून ही गोष्ट झालेली आहे. व्यक्तिगतरित्या आम्ही किंवा काही करणार नाही, पण शेवटी तुम्हाला राजकारणात असताना जनभावना लक्षात घ्यावीच लागणार तुम्हाला, ती तर सोडून चालणार नाही. शेवटी ह्या लोकशाहीमध्ये मतदार राजा आहे, ही जनता जनार्दन आहे, ती जो निर्णय घेईल तो सगळ्यांना मान्य करावा लागणार आहे. विशाल यादवलाही मान्य करावं लागणार आहे, भारतीय जनता पार्टीलाही मान्य करावं लागणार आहे. त्याच्या पलीकडे ते दोघंही नाही.
नक्कीच. आता तुम्ही युवक आहात, राजकारणात सक्रिय झाला, राजकारणाला एक करिअर म्हणून बघतायत की एक जबाबदारी म्हणून?
जबाबदारी.
दायित्व. मी जेव्हा विद्यार्थी परिषदेत काम करत होतो तेव्हा आमच्याकडं ना पद ही जी कन्सेप्ट होती ना हे नव्हतंच. दायित्व असायचं. शहर मंत्री दायित्व आहे किंवा महाविद्यालयीन मंत्री दायित्व आहे, प्रदेश कार्यकारिणीचं दायित्व आहे, जिल्ह्याचं दायित्व आहे. दायित्व ही जबाबदारी आपल्यावर दिलेली आहे, ती आपल्याला पार पाडायची आहे. करिअर म्हणून काम करण्यासाठी जर माझ्याकडे पर्याप्त म्हशी गाई आहेत, मी मेहनत करून खाऊ पिऊ शकतो, काही अडचण नाही.
राजकारणामध्ये पक्ष सांगेल जर एखादा असं घडलाच, कारण की पक्षीय राजकारण बदलत राहतं, कारण की जसे नेते बदलतात तसे नेत्यांचे वेगवेगळेच निर्णय बदलतात.
निर्णय बदलतात.
आता आता समजा जर पक्ष एखाद्या गोष्ट सांगेल सांगितलं ते तुम्ही कसं करणार? म्हणजे जनता सांगेल ते करणार का पक्षाचे आदेश मानणार?
असा आहे विषय सर की लोकशाहीमध्ये जनता सर्वात महत्त्वाची आहे. जनतेनंतर आम्ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला अटलजींनी सांगून गेलेले आहेत सर, देश पहिला आहे. देश म्हणजे कोण? ही तुमच्या आमच्यासारखी पब्लिक. प्रायोरिटी कोणाला आहे? जनतेला आहे, त्यानंतर पक्षाला आहे आणि त्यानंतर माझा एखादा काही विचार असेल तर वेगळा.
आता आपण निवडणुकीच्या अजेंड्याकडे वळूया. काय राहणार आहे आपल्या निवडणुकीतील पाच वर्षाचा अजेंडा?
पाच वर्षाचा अजेंडा असा खूप मोठा प्लॅन काय केलेला नाही, प्रामाणिकपणे सांगतो. पण ज्या बेसिक नीड्स आहेत त्यांच्या खूप छोट्या छोट्या गोष्टी, त्यासाठी तर मी शंभर टक्के प्रभागाच्या जनतेला कुठेही कमी पडणार नाही. आणि त्या उपर जाऊन माझी खूप इच्छा करायची सर, माझे म्हणजे जेवढा बॅकलॉग पडलेला आहे ना आपला, सगळा क्लिअर करून काढू आपण. म्हणजे श्रीरामपूर शहराला हेवा वाटत अशा पद्धतीचा प्रभाग बनवणार. का बरं माहिती आहे का, आमच्याकडं ना लोकल कधी कोणी बिल्डर नाही, कोणी कॉर्पोरेटर त्या पद्धतीने आलेलं नाही, त्या पद्धतीने रोड डेव्हलप नाही झाले, प्लॉटिंग झाले नाही, त्या पद्धतीने बिल्डिंग उभ्या झाल्या नाही. पण सर आमच्याकडे पोटेन्शियल आहे शंभर टक्के.
प्रभागामध्ये आपण ज्यावेळेस आता संधी जर आपल्याला जनतेने दिली तर खरंच नगरसेवक असावा किंवा लोकप्रतिनिधी असावा तर असा असं कोणतं काम आपण करून दाखवणार जी जे जनतेच्या मनावर वेणेन आणि जनताचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील?
जनतेला अपेक्षा काय असते माहिती आहे का नेत्याकडून? म्हणजे आम्ही पण कार्यकर्ते होतो, आमच्या पण बऱ्याच अपेक्षा असतात नेत्याकडून, तसंच जनतेची पण अपेक्षा असते आपल्या नेत्याकडून की ठीक आहे, एखादी गोष्ट त्याला नाही सुटणारी असली होती, असं नसतं की प्रत्येक गोष्टीचं सोल्युशन नेत्याकडे असतंच, पण किमान त्याने त्याच्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करावा. जर ती गोष्ट सुटणार नसली तरी पण त्याचा प्रामाणिक प्रयत्न असावा. सेकंड गोष्ट, तो अवेलेबल असावा.
माझ्या अडचणीच्या वेळेस माझा नेता माझ्यासोबत उभा असावा, एवढीच अपेक्षा आहे सामान्य जनतेची. जर एखादा वाईट प्रसंग आला, एखादा आनंदाचा प्रसंग आला, तो नेता आमच्यासोबत असावा. कारण नेता म्हणजे आपण त्याला आपल्या आपलंसं कधी वाटणार तो आपल्याला, जेव्हा तुम्ही डेली त्याच्या संपर्कामध्ये आहात. डेली संपर्क नसला जरी तर किमान त्याने तुम्हाला रस्त्याने हात केला तर तुम्ही सुद्धा हात केला पाहिजे. आमच्याकडे अशी परिस्थिती होती, नगरसेवक तोंडाला रुमाल बांधून गाडी पळवायची, अशी परिस्थिती होती
म्हणजे एवढी डेंजर परिस्थिती तुमच्या वार्डात.
अक्षरशः. काय आता जाऊ द्या, बऱ्याच गोष्टी बोलण्यासारख्या नाही, पण अशी परिस्थिती होती आमच्याकडे.
इतरांमध्ये आणि तुमच्यामध्ये असा कोणता बदल आहे किंवा अशी कोणती क्वालिटीज आहे की जी तुम्हाला वाटतं की तुमच्या प्रभागातील लोकांना जाणवावी इतरांच्या तुलनेने?
सगळ्यात मेन गोष्ट काय माहिती आहे का, डेव्हलपमेंटचा विजन आणि काम करण्याची तळमळ. आता ही जे ज्याला म्हणतो ना की आज मी रॉ मटेरियल आहे, प्युअरली रॉ मटेरियल. मला अजून ते राजकारण शिकायचं आहे, कदाचित म्हणायला हरकत नाही, अजून ते राजकारण शिकायचं आहे जे सगळेजण शिकून बसलेले, त्यांना माहिती काय करायचंय, कसं करायचंय, ते करताय. पण माझी तळमळ प्रेम प्रामाणिक आहे की लोकांसाठी काम करायचं आहे, जनतेचा विश्वास त्याच्यावरच जिंकता येणार आहे काम करून, आणि काम करायची तळमळ आहे, उमर आहे, वय आहे, धावपळ करू शकतो, लोकांच्या अडीनडीला उभा राहू शकतो. हा एक स्टँड मी आउट असा पॉईंट आहे.
नक्कीच. आता आता आपण पुढील राऊंडकडे वळूया. एक रॅपिड फायर राऊंड आपण या ठिकाणी घेणार आहोत. एका वाक्यात सांगा, मी नगरसेवक झालो तर?
मी नगरसेवक झालो तर <clears throat> माझ्या जनतेच्या संपर्कात शंभर टक्के राहणार.
आपल्यासाठी नेता म्हणजे काय?
नेता म्हणजे कुटुंबातला एक सदस्य,
पुढील निवडणुकीवेळी जनता जी आहे ती तुमचं नाव घेऊन काय म्हणाली पाहिजे?
काम केलं पठ्याने.
तर आता Talkwithjayesh या कार्यक्रमामध्ये आज आपण एका युवा नेतृत्व, युवा उमेदवाराशी या राजकीय, त्याचबरोबर त्याच्या राजकीय कारकिर्दी संदर्भात आता त्याच्या भावना जाणून घेतल्या, त्यांची चर्चा केली. अनेक पैलूंना त्यांनी जे आहे पैलू पाडत अनेक विषयांना हात घालत कसा नगरसेवक असावा, युवकांना कशा पद्धतीने जर संधी मिळाली तर संधीचं सोनं करता येईल याचं एक उत्तम उदाहरण या ठिकाणी विशाल यादव यांनी दिलं. Talkwithjayesh या कार्यक्रमात पुन्हा भेटूया आणखी नवीन चेहऱ्यासोबत, श्रीरामपूरच्या या राजकारणासोबत. तोपर्यंत नमस्कार.
धन्यवाद.